नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा डब्यामध्ये नेण्यासाठी अतिशय चविष्ट खास ताज्या वाटणासह बनलेली तांबड्या भोपळ्याची किंवा लाल भोपळ्याच्या भाजीची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि भाजी खूप भन्नाट लागते. वराडामध्ये सामुदायिक कार्यक्रमांमध्ये आवर्जून ही भाजी बनवतात. चला तर मग बघूयात आता याची कृती. भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धा किलो लाल भोपळा किंवा तांबडा भोपळा. हे बघा, ह्याचे मी असे तुकडे करून घेतले आहे. लाल भोपळा, तांबडा भोपळा, कोहळा, गंगाफळ, काशीफळ अशा विविध नावांनी ही भाजी ओळखली जाते. अतिशय पौष्टिक आहे आणि आषाढ आणि श्रावण महिन्यामध्ये तर आवर्जून सर्वत्रच बनवली जाते. आज विदर्भातील ही एक खास पद्धत आपण बघूया. भाजी बनवण्यासाठी एक वाटण आपण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या, चवीनुसार हिरवी मिरची घेऊया. ही भाजी आमच्याकडे जरा झणझणीत आवडते. 1 इंच आल्याचे तुकडे, भरपूर कोथिंबीर घालूया. आणि थोडंसं पाणी घालून याचं एक वाटण वाटून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता लसूण, मिरची, कोथिंबीर, आलं ह्याचं छान वाटण मी वाटून घेतलं. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण 4 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. ह्या भाजीला तेल थोडं जास्त घालतात, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कमी देखील घालू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडे मेथी दाणे घालूया, चिमूटभर जिरं आणि मोहरी. आता आपण केलेलं हे वाटण घालू. आता आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण लसूण, मिरची, आलं सर्व काही आपण कच्चच वापरलं आहे. विदर्भात वराडात सामुदायिक कार्यक्रमांसाठी तसेच घरोघरी देखील ही भाजी बनवल्या जाते. मोठ्या मोठ्या पंक्तींना चुलीवर बनवलेली ही भाजी खूप मस्त लागते. लग्नाच्या पंगतीसाठी तसेच श्रावण महिन्यामध्ये सोमवारी शंकराच्या मंदिरात नवस असतात, त्या पंक्तींसाठी ही भाजी बनवतात. जबरदस्त लागते. या आधी देखील ह्या तांबड्या भोपळ्याच्या भाजीचे मी बरेच प्रकार तुम्हाला दाखवले आहे. हे बघा, हे वाटण छान परतून झालं. आता यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूया.
1 टीस्पून धणेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड घालूया, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद. हे आपल्याला जरा परतून घ्यायचं आहे. यामध्ये 1 टीस्पून कसुरी मेथी घालूया. हे कसुरी मेथीची चव खूप मस्त येते. आचारी जेव्हा पंक्तीमध्ये बनवतात ते आवर्जून ही थोडी कसुरी मेथी यामध्ये घालतात. तांबड्या भोपळ्याच्या फोळी घालूया, चवीनुसार मीठ. हे बघा, हे नीट मिक्स झालं. आता आपण यावर झाकण ठेवू. या झाकणावर आता आपल्याला पाणी ठेवायचं आहे. पाण्यामुळे हा तांबडा भोपळा पटकन शिजायला मदत होते. सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण तांबड्या भोपळ्याला देखील स्वतःचं असं पाणी सुटतं. हा भोपळा शिजताना नंतर लागेल तसं तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला झाकणावरच पाणी ठेवू. आपण एक वेळा हे बघूया. बघा, भोपळा छान मऊ व्हायला सुरुवात झाली आहे. आता या झाकणावरच थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे भाजी छान थपथपीत होईल, कोरडी होणार नाही. यावर झाकण ठेवू आणि भाजी व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. हे बघा, भाजी अगदी मस्त शिजली आहे आणि थोडासा अंगाला रस्सा आहे. ह्याच प्रकारची थपथपीत ठेवा, खूप कोरडी शिजवू नका, कारण गार झाल्यानंतर ही अजून अजून जरा कोरडी व्हायला सुरुवात होते. आता ही अगदी व्यवस्थित आहे. बऱ्याच जणांना अशी फोडी फोडी असलेली भाजी आवडते आणि बऱ्याच जणांना मॅश केलेली भाजी आवडते, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही करू शकता. आता सर्वात शेवटी यामध्ये 1 टीस्पून गरम मसाला घालू. गरम मसाला शेवटी घाला, त्याची चव खूप छान येते. कोथिंबीर, गॅस बंद करूया. अतिशय चविष्ट आणि झणझणीत अशी विदर्भ पद्धतीची तांबड्या भोपळ्याची हिरव्या वाटणातील भाजी तयार आहे. ही भाजी वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी खूप मस्त लागते. वरण पोळी बरोबर, वरण भाताबरोबर खाऊन बघा, अप्रतिम अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी नवीन रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.